Purandar येथील प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळाला Purandar तालुक्यातील सात गावातील शेतकऱ्यांनी जो आहे तो विरोध केलाय. आणि आपण पाहिलं असेल काही दिवसांपूर्वी या परिसरात सुरू असलेलं जमिनीच्या अधिग्रहणाचा सर्वे देखील या शेतकऱ्यांनी हाणून पाडला होता आणि त्यानंतर कुठेतरी गोंधळ झाला होता, पोलिसांनी लाठीचार्ज केला होता आणि या लाठीचार्जमध्ये एका वृद्ध महिलेला आपले प्राणही गमवावे लागले होते. आणि आता तेच शेतकरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचले आहेत. भेट झाली आहे, शरद पवार यांना नेमकं काय आश्वासन दिलं, काय बोलणं झालंय हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. ताई, काय झालं, तुम्ही साहेबांना भेटलात, काय सांगितलं शरद पवारांनी?
आणि साहेबांना भेटलो आम्ही, जी शेतकऱ्यांची सगळी व्यथा आहे, शेतकरी स्वतः त्यांच्याशी चर्चा सा-, म्हणजे संवाद साधलाय, कारण त्यांची व्यथा हे त्यांनी प्रत्यक्षात मांडणं आणि ती कळकळ समजून घेणं हे महत्वाचं होतं. तर साहेबांनी ती ऐकून घेतली आणि त्याच्यावर आपल्या सी एम साहेबांना, D S D C M साहेबांना सुद्धा त्यांनी लगेच कॉल करून म्हणजे याची दखल घेऊन त्यांच्या शेतकऱ्यांशी चर्चा संबंधित करायला सांगितलं.
काय तुम्ही काय सांगितलं शरद पवारांना, तुम्ही भेटलात, काय सांगितलं त्यांना आणि त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
शरद पवार हे शेतकऱ्यांचे अन्नदाते आणि एक म्हणजे दैवत.
बर
पण आम्ही पवार साहेबांना सांगितलं, आम्ही काडी काडी करून प्रपंच केलेले, आता आमचा प्रपंच आम्ही मोडणार नाही आणि आम्ही रोडवर येणार नाही. आमची जमीन त्यांना सरकारला एकही इंच देणार नाही आणि तुम्ही आमच्यासाठी उभे राहा.
बर पण काय सांगितलं पवारांनी तुम्हाला, काय सांगितलं त्यानंतर तुम्ही तुमची व्यथा त्यांना सांगितली, परंतु त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
त्यांनी सांगितले आपण सरकार म्हणजे पालकमंत्र्यांशी बोलून मग पुढची चर्चा करू.
काय सांगा, तुमची किती शेती आहे त्या परिसरात आणि तुमचा विरोध का आहे?
आमची पाच एकर शेती आहे आणि आम्हाला एक इंच ही जमीन द्यायची नाही, कारण की आता Purandar उपसाचं पाणी आल्यामुळं आमची शेती पूर्ण बागायती झालेली आहे. आमच्याकडं ऊस, वाटाणा, भुईमूग सर्व पिकं पिकली जातात, त्यामुळं आमचं पूर्ण बागायत आहे. आम्हाला एक इंचही जमीन द्यायची नाही.
तर आपण पाहू शकता शरद पवारांकडे हे शेतकरी जे आहेत ते व्यथा घेऊन आले होते आणि काहीतरी मार्ग काढावा अशी विनंती त्यांनी या शेतकऱ्यांना केली. काय वाटतं बाबा, पवार साहेबांना तुम्ही भेटले, मार्ग निघेलत ना काही?
हो, निघेल मार्ग, कारण आमच्या पवार साहेबांनीच आम्हाला पाणी दिलेले आहे आणि आम्हाला सुजलम सुफलम केलेले आहे. आमच्या पूर्ण सातगावच्या जमिनी बागायत झालेले आहेत. सासवडमध्ये एक आठवड्यात नाही एक दिवस बाजार भरत होता, आता सासवडमध्ये आठवड्यातनं आपलं रोज सकाळी आणि संध्याकाळी फुल बाजार भरतो. आमची पूर्ण तरकारी सासवड मार्गे आणि तिसरा दिव्यात सुद्धा एक बाजार भरायला लागला, तिथून आमचं पूर्ण मार्केट पुणे मुंबईला जातं. आमचं सर्व म्हणजे साथी गावं सुबलम सुफल झालेली आहेत.
तुमची किती शेती आहे, काय वाटतं?
माझी साडेनऊ एकर जमीन आहे, त्यात पाच एकर ऊस आहे आणि साडेसहाशे डाळिंबीचं झाड आहे. आता चालू सीझनला मी अं, अडीच एकर अं, आपली हे, तंबाटी लागण झालेली आहे. हो.
नाही, परंतु आता पवार साहेबांनी कुणाला फोन लावला होता, काय बोलणं झालं आणि त्यानंतर पवारांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
पवार साहेबांनी दादांना फोन लावला होता वाटतं, हो, की त्यांच्याशी आपण चर्चा करू, सगळे शेतकरी या त्यांच्याबरोबर चर्चा करू, काहीतरी निर्णय त्यातून काढू.
अजित पवारांना. बरं. तुम्ही काय सांगाल, जेव्हा चर्चा झाली तेव्हा तुम्ही ज्या काही अडचणी किंवा समस्या घेऊन आल्या होत्या त्या पवार साहेबांनी ऐकल्या?
पवार साहेबांनी आम्हाला समाधानकारक केलं. म्हणजे जे चर्चा की घडून आणली पवार साहेबांच्या बरोबर आमची झाली, ते म्हणजे पवार साहेब आम्हाला Purandar तालुक्यासाठी नक्कीच देव माणूस म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
त्यांनी आम्ही त्यांच्या समोर हे विमानतळ शिफ्ट करा कुठेतरी, आमच्या जागेत करू नका असा आमचा अट्टाहास आहे.
बरं, अच्छा.
त्याच्यासाठी आमची सगळं आंदोलन त्याच्यासाठी फाईट आहे. ही बागायती जमीन आणि उभे राहिलेले प्रपंच आणि पुन्हा प्रपंच उभे करणार कुठे, हे सगळ्या समस्यांनी आमची तीन माणसं याच्यामध्ये नुसत्या झसक्याने मेलेली आहे आणि पुढे आणखी हेच होणार असेल तर याच्यासाठी आम्हाला हे विमानतळ नको आहे. त्यांनी पर्यायी जागा पुष्कळ आहेत जिथे विरोध होणार नाही अशा ठिकाणी ती शोधावी.
नाही, परंतु आता पवार साहेबांनी अजित पवारांना फोन लावला होता, त्यानंतर काय बोलणं झालं?
हे शेतकऱ्यांचं असं माग-, मा-, असं मागणी आहे की बा हे विमानतळ तुम्ही दुसरीकडे शिफ्ट करा, कॅन्सल करा, पण हे लोक जमीन द्यायला तयार नाहीत.
बरं, अच्छा,
तर याच्यावर तुम्ही त्याच्याशी एकदा बोलून घ्या आणि त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. आणि मग साहेब म्हणले मग ह्याच्यातून मार्ग आहे तर ठीक आहे. दुसरे याच्यापूर्वी पण त्यांच्याकडे प्रेझेंटेशन झालेलं आहे, दुसऱ्या साईट पाहिलेल्या आहेत, ते फ्लेक्झिबल आहेत साईट विमानतळाला.
बरं बरं पण मग पवार साहेबांनी फोन लावला तेव्हा अजित पवार काय म्हणाले, त्यांनी काय सांगितलं?
चर्चा करण्यासाठी या शेतकऱ्यांना आपण वेळ द्या, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या हे आम्हाला सांगितलेलं आहे. जेव्हा वे-, वेळ देतील तेव्हा आम्ही त्याच्याशी चर्चा करू, परंतु आम्ही सगळे शेतकऱ्यांचं एक आहे की हे विमानतळ आमच्या जागेत करू नका, याला जमिनी शेतकरी देणार नाहीत, आमचा पूर्णपणे याला विरोध आहे.
आपण पाहू शकता Purandar इथं प्रस्तावित होणार हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. मात्र सुरुवातीपासून या विमानतळाला विरोध केला जातोय आणि हे विरोध करणारे शेतकरी आज शरद पवारांची भेट घेण्यासाठी पुण्यातील त्यांच्या या निवासस्थानी पोहोचले होते आणि त्यानंतर शरद पवारांनी सुरुवातीला मुख्यमंत्री आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन लावला आणि त्यानंतर अजित पवार कुठेतरी या शेतकऱ्यांसाठी या शेतकऱ्यांसोबत चर्चा करण्याची तयार झाली. लवकरच वेळ आणि तारीख काढली जाईल आणि हे सर्व शेतकरी जे आहेत ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चा करतील असं या बैठकीनंतर समोर आलं. पुण्याहून किरण शिंदे, lokmat व्हिडिओ.